Welcome all of you. सर्वांचे स्वागत आहे आपल्या या SD academy या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये main verb म्हणजेच मुख्य क्रियापद म्हणजे काय हे पाहूया. This term refers to the important verb in the sentence, the one that typically shows the action. म्हणजे वाक्यातील मुख्य क्रियादर्शक शब्दास मुख्य क्रियापद असे म्हणतात. आपण ज्या क्रिया करतो त्या मुख्य क्रियापदाने दर्शवतो. उदाहरणार्थ ड्रिंक, ड्रिंक म्हणजे पिणे. ईट, ईट म्हणजे खाणे. वॉक, वॉक म्हणजे चालणे. गो, गो म्हणजे जाणे. कम, कम म्हणजे येणे. आस्क, आस्क म्हणजे विचारणे. प्ले, प्ले म्हणजे खेळणे. डान्स, डान्स म्हणजे नृत्य. टीच, टीच म्हणजे शिकवणे. या सर्व मुख्य क्रिया आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. जर चॅनलला नवीन असाल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन घंटी नक्की दाबा. Thank you.